तर आज आमचा दादू जाणार आहे कळमनुरीला, म्हणजे त्याच्या पप्पाच्या घरी. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सचिन. तर आज आमच्या घरी आहे दिवाळी, कारण दिवाळीसारखंच वातावरण झाले, कारण आज आमच्या घरी आली मोठी ताई आणि तिचे लेकरं. मोठी ताई पण आहे आणि छोटी ताई पण आहे. पण एकीकडे आहे आनंद तर एकीकडे आहे दुःख, कारण आज आमची छोटी ताई जाणार म्हणजेच आमचा दादू त्याच्या पप्पाच्या इथं जाणार आहे. तर आज आमचं घर होणार आहे रिकामं, कारण गेल्या एका महिन्यापासून ज्या घरामध्ये आवाज, किलबिलाट, मस्ती, किल धिंगाणा, बोबडं बोलणं, मामा मामा करणं हे आता नाही होणार आहे.
अगं वापराय घेतलं ती वाप
दाद्या दाद्या जायचं का राहायचं?
जायचं जायचं.
नाही राहायचं. नाही म्हणाय मम्मी, नाही म्हणली, राहायचं म्हणली दादूला.
मला जायचं, मम्मीला तिथं लायचं म्हणून मम्मी
घाल.
ए मग तू राय मग.
म्हणाली तर
मम्मी राहिली मग जाय तुम्ही, तुम्हालाच काढून द्यायली मम्मी राहणार.
मी राहू का?
मग त्याला जाऊ दे.
ना ना ना.
राहू दे ना. जा, माझी एक बॅग आण काढून.
जायचं नाही. ए दादूला ठेव, उचल, धर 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 त्याला, धर धर त्याला, धर धर. जायचं नाही आमचा दादू पळत सुटला कारीच्या दिशेने आणि जाऊन थांबला त्याच्या बाबाजवळ. त्याला माहिती आहे बाबाजवळ कोणीच येत नाही, तरी पण त्याला विश्वास होत नव्हता. तो डायरेक्ट जाऊन बसला कारीमध्ये. हा, दादूला केलं आपण बाय आणि दादूने केलं आपल्याला बाय. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.